ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी ज्येष्ठत्वासारखं बोललं पाहिजे. बालिशपणाचं वक्तव्य त्यांच्याकडून अपेक्षित नाही आहे. महायुती टिकण्यासाठी सर्व पक्षातल्या घटक पक्षाच्या नेत्यांनी त्या ठिकाणी जबाबदारीनं, संयमानं त्या ठिकाणी बोललं पाहिजे. महायुतीत सारं आलबेल आहे, परंतु ते आणखी आलबेल राहण्यासाठी जबाबदार नेत्यांना जबाबदारीनं वागण्याची आवश्यकता आहे. Ramdas Kadam हे ज्येष्ठ नेते आहेत, त्यांनी ज्येष्ठत्वासारखं बोललं पाहिजे. बालिशपणाचं वक्तव्य त्यांच्याकडून अपेक्षित नाही आहे. महायुती टिकण्यासाठी सर्व पक्षातल्या घटक पक्षाच्या नेत्यांनी त्या ठिकाणी जबाबदारीनं, संयमानं त्या ठिकाणी बोललं पाहिजे, जेणेकरून महायुतीत वितुष्ट येणार नाही.
भाजप एवढं शांत भूमिका का घेत आहे? भूमिका भाजपला एकटं लढायची तयारी नाही अजूनही, एकत्रित लढायचं, त्यामुळे अशा पद्धतीने शांत भूमिका आहे.
नाही, हा तुमचा तर्क झाला. भारतीय जनता पार्टी हा राष्ट्रीय पक्ष आहे.
हं,
भारतीय जनता पार्टीची ताकद देशात आहे, maharashtra त आहे. सर्वाधिक मोठा ताकदवान पक्ष आहे आणि जो मोठा असतो, ताकद असतो, तो नेहमी संयमी असतो.
हं, हं, हं. पण वेळ आली तर
ज्याच्यामध्ये शक्ती आहे ना, तो कधीच शक्तीचं त्याला प्रदर्शन करावं लागत नाही आणि ज्याच्या मनगटात ताकद नसते त्याला आव आणून दाखवावं लागतं मी ताकदवान आहे.
वेळ आली तर एकत्र एक फक्त भाजप स्वबळावर लढेल का, तयारी कशी आहे?
नाही, असं काहीच नाही. असं कोणी स्वप्नातही रंगवू नये. भारतीय जनता पार्टी महायुतीतच लढणार आहे. महायुती व्हावी यासाठी भारतीय जनता पार्टी आग्रही आहे आणि त्याच्यासाठी ते घडवून आणण्यासाठी तिचं नेतृत्व असेल.
मुंबई बँकेने लाडकी बहीण योजना.